या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. नवी दिल्ली येथे झालेल्या छप्पन्नाव्या ई पी सी इंडिया राष्ट्रीय पुरस्कार सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सर्वोत्कृष्ट स्टार निर्- निर्यातदार कामगिरीसाठी सोलापूरचे उद्योगपती संजय भोसले, देवदत्त भोसले, मुख्य व्यवस्थापक गणेश दासरी यांच्यासह पुण्याचे साई सिंध इंजिनिअरिंग इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला भारतीय उद्योग रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत केंद्रीय उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. हा कार्यक्रम रविवारी मोठ्या थाटामाटात पार पडला. नवी दिल्ली येथे झालेल्या छप्पन्नाव्या ई पी सी इंडिया राष्ट्रीय पुरस्कार कार्यक्रमात देशातील नव्या उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या संस्थांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. सोलापुरातील संजय नानासाहेब भोसले, देवदत्त भोसले व जनरल मॅनेजर गणेश नारायण दासरी यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार स्वीकारलाय. तसेच पुण्याचे साई सिंध इंजिनिअरिंग इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून आंतरराष्ट्रीय साखर उद्योगातील मशिनरी निर्माण करणं, मेकॅनिकल कारखाने, मशिनरी तयार करून ती वितरित करणं व एक्सपोर्ट करणं राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार मिळाल्यानं सर्वत्र भोसले बंधू व दासरी यांचं अभिनंदन होत आहे.
The next recognition is to Sai Siddha Engineering Industries Private Limited, a medium enterprise. देवी सज्जन, आपकी तालियां तो बजती रहनी चाहिए, सभी के प्रोत्साहित करेंगी। Small enterprise Ferro Oil Tech Private Limited. Ferro Oil Tech Private Limited, the small enterprise here on the stage received.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.